नमस्कार, किचन आणि बरच काही ह्या कुकिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विदर्भाची स्पेशल अशी सांबारवडी बघणार आहोत. विदर्भात कोथिंबीरीला सांबार असे म्हणतात. खायला एकदम कुरकुरीत आणि मध्ये एकदम चटपटीत आणि मसालेदार. चला तर मग सुरुवात करूया सांबारवडीला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांबारवडी बनवण्याची अगदी सोपी पद्धत आणि अगदी सोपे मेजरमेंट इथे बघणार आहोत. इथे आपण ह्या वाटीने सगळी मेजरमेंट घेत आहोत. इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी चणा डाळीचं पीठ. तुम्ही मैदा कमी पण वापरू शकता. अर्धा वाटी गव्हाचं पीठ. त्यानंतर मी अर्धा चमचा तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला नसेल तर तुम्ही मॅगी मसाला पण घालू शकता. मी इथे अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. याला चोळून घालताय, त्यामुळे याला छान असा फ्लेवर येतो. आता यात चवीनुसार मीठ घालू आणि चमचानी थोडं खोलवर भाग करूया, जेणेकरून मी गरम तेल तापवलं ठेवलं आहे तो गरम तेल टाकायला. यात गरम तेल मोहन घालू. तेल गरम असल्यामुळे आधी आपण याला चमचाने मिक्स करून घेऊयात. आता तेल थंड झालं आहे, त्यामुळे आता याला हाताने व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊ. छान एकजीव असं झालेलं आहे. जर माझी अशी मूठ पडत आहे म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता थोडं थोडं पाणी घालत चपातीच्या पिठाप्रमाणे मळून घेऊ. पाणी इतका वेळ नाही घालू जेणेकरून पीठ खूप पातळ नाही झालं पाहिजे, छान असं घट्टसर झालेलं पाहिजे. आपला घट्ट असा गोळा तयार आहे. हा गोळा आपण बाजूला ठेवूया आणि स्टफिंग बनवायला घेऊया. यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तेल, 1 चमचा जिरा, जिरा तडतडला की अर्धा वाटी कांदा कापलेलं बारीक. याच्यात मी 4 कांदे घेतलेले आहे लहान साईजचे. कांदे जरा परतून देऊया. कांदे परतले की 1 चमचा आलं आणि लसूणची पेस्ट घालूया.
1 चमचा तीळ आणि 1 चमचा खसखस. याला पुन्हा परतूया. अर्धा वाटी नारळाचं किस घातलं. त्यानंतर अर्धा वाटी जाडसर बारीक केलेलं शेंगदाणा. यामध्ये 4 ते 5 बारीक केलेल्या हिरवी मिरची घातली आहे. हिरवी मिरची शेवट यासाठी घातलं की त्याचा फ्लेवर आणि थोडंसं टेस्टपणा असतो. यामध्ये 1 चम्मच मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. यामध्ये आमचूर पावडर घातला आहे अर्धा चमच. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू पिळून पण घालू शकता. यामध्ये अर्धा चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. याला छान असं परतूया जेणेकरून हे जळायला नको. आता यामध्ये सांबार म्हणजे कोथिंबीर आपण घालूया. ही साधारण 1 पाव कोथिंबीर आहे. याला मी स्वच्छ धुवून बारीक चिरून फॅनमध्ये सुकवून ठेवलं आहे. अशा प्रकारे आपली स्टफिंग रेडी आहे. तुम्ही बघू शकता याला छान परतून घेतलेलं आहे. जाडसर कणकेचा गोळा छान मऊ झालेला आहे. त्याची आपण एक लाटी बनवूया. छान लाटी बनली आहे. हिला चपातीच्या आकाराची गोल गोल लाटून घेऊया. जर लाटी चिटकत असेल तर तुम्ही थोडं मैदा बेसमेंटला लावू शकता. सध्या थोड्या छोट्या साईजची चपाती लाटून घ्यायची. मध्ये स्टफिंग भरायची मसाल्याची आणि याला वडीला आपण चारही बाजूने पॅक करत आहोत आणि थोडं थोडं पाण्याचं बोट घेतो. पाण्याचं बोट करून पॅक करण्याचं कारण हेच की जर आपण तेलात वडी घातली तर आतमधला मसाला तळताना बाहेर नको यायला आणि उचलून खराब नको व्हायला, म्हणून अशा पद्धतीने आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करून झालेलं होतं. तेलात आपण वडा घातला आणि कमी फ्लेमवर वड्या पहिल्या 2-3 मिनिट शिजू द्यायच्या, नंतर परतायच्या. असंच कमी आचेवर शिजत असलं की आतमधलं पर्यंत वडी पूर्णपणे शिजून जाते. अशा प्रकारे आपली वडी तयार झालेली आहे. आपण याला काढून घेऊया. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला आणि पुन्हा असेच नवीन नवीन रेसिपीज बघायचे असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.